नमस्कार. सत्या आणि मीराने देविकासोबत खूपच घाणेरडा प्लॅन केलेला असतो. त्यावेळेला मीरा बोलते, खरं सांगू का, मला या गोष्टी नाही पटत. खरं तर आपलंच वागणं चुकीचं आहे असं मला वाटतं. तेव्हा लगेच सत्या बोलतो, धूमकेतू, मला सुद्धा हे वागायला अजिबात आवडत नाही आहे, पण काय करू, मला खरंच या वागण्याचा त्रास व्हायला लागलाय. धूमकेतू, तूच विचार कर, देविकाचं वागणं कसं झालंय ते. तेव्हा लगेच मोठ्यानी मीरा बोलते, मला सगळं समजतंय, मला सगळं काही पटतंय, पण एका गोष्टीची मात्र खूप भीती वाटते. असं वाटतंय की देविकाच्या सर्व गोष्टी लक्षात आल्या तर ती उगाचच कांगावा करेल. तेव्हा लगेच सत्या बोलतो, धूमकेतू, तू घाबरू नकोस, मी आहे ना. मी असताना तुला काळजी करायची गरजच नाही धूमकेतू. धूमकेतू, तू माझ्यावरती विश्वास ठेव. तेव्हा लगेच मीरा बोलते, माझा तुमच्यावरती पूर्ण विश्वास आहे, मला पूर्णपणे खात्री आहे की तुम्ही कधीच चुकीचं नाही वागणार, पण आता तुम्ही जे ठरवताय ते योग्य आहे का? तेव्हा सत्या बोलतो हो. आणि सत्या लगेच देविकाला वेगळ्या नंबरवरून फोन लावतो आणि तो देविकाला म्हणतो, हॅलो हॅलो, कोण बोलताय तुम्ही, देविका ना? तेव्हा लगेच देविका बोलते हो. त्यावेळेला सत्या बोलतो, अहो तुमच्या आईचा ना खूप भयानक ॲक्सिडेंट झालाय, तुम्ही लवकरात लवकर तिथे पोचा. त्यावेळेला लगेच देविका म्हणते, काय, माझ्या आईचा ॲक्सिडेंट झालाय? तेव्हा लगेच सत्या बोलतो, हो मा, तुमच्या आईचा ॲक्सिडेंट झालाय, तुम्ही लवकरात लवकर जर का तिथे पोचलात तर बरं होईल. अहो त्यांची तब्येत खूपच क्रिटिकल आहे. हे ऐकता देविकाला खूप मोठा धक्का बसलेला असतो. त्यावेळेला लगेच देविका मोठ्याने बोलते, मी आलेच, तुम्ही नका काळजी करू, तोपर्यंत तुम्ही प्लीज माझ्या आईची काळजी घ्याल का? तेव्हा लगेच सत्या बोलतो, काळजी करू नका, आम्ही तुमच्या आईची खूप काळजी घेऊ, पण तुम्ही लवकरात लवकर पोचाओ, तुमची गरज आहे हो इथे. तेव्हा लगेच मोठ्यानी देविका बोलते, आलेच मी. आणि लगेच सत्याने फोन ठेवलेला असतो. त्यावेळेला मीरा बोलते, कमाल आहे या मुलीची, म्हणजे हिची आई जिवंत आहे तरीसुद्धा आपल्याशी खोटं नाटक केलं, खरंच ही मुलगी अशी कशी काय वागू शकते? तेव्हा लगेच सत्या बोलतो, अगं ही देविका निर्लज्ज आहे, निर्लज्ज. ही देविका स्वतःच्या आईचा सुद्धा विचार करत नाही, बघितलंच ना कशी वागली ते. आता मी तिला पत्ता सांगितलाय, त्या पत्त्यावरती पोहोचेलच. तेव्हा लगेच मीरा बोलते, पण ती तिथे आल्यानंतर आपण काय करायचं? त्यावेळेला लगेच सत्या बोलतो, काळजी करू नकोस धूमकेतू, तुला काळजी करायची गरजच नाही, मी आहे ना, मी सगळं काही सांभाळून घेईन, फक्त धूमकेतू तू माझ्या सोबत राहा. तेव्हा मीरा बोलते, अहो मी तुमच्या सोबत आहे. इकडे देविका खूपच घाबरलेली असते. ती म्हणत असते, आईचा ॲक्सिडेंट, आईचा ॲक्सिडेंट कसा काय होऊ शकतो?
पण मला जायला पाहिजे. आणि देविका लगेच निघालेली असते. त्यावेळेला पंकज देविकाला विचारतो, देविका काय झालं, कुठे चाललीस तू? त्यावेळेला देविका म्हणते काही नाही. आणि लगेच देविका तिथून निघून गेलेली असते. त्याच वेळेला लगेच निरूपा पंकजला बोलते, काय रे, ही एवढ्या घाई गडबडीत कुठे चालली? तेव्हा पंकज बोलतो, मला काहीच बोलली नाही ती, सरळ आपली तडक निघून गेली, मला कळतच नाही नक्की काय चालू आहे ते तिचं. तेव्हा लगेच निरूपा बोलते, बबड्या अरे लक्ष ठेव तिच्यावरती, तिचं नक्की काय चालू आहे आपल्याला माहिती पाहिजे. तेव्हा लगेच बबड्या बोलतो, काळजी करू नकोस मम्मा, माझं लक्ष आहे. तर इकडे आपल्याला असं पाहायला मिळतं, सत्या आणि मीरा त्या ठिकाणी पोहोचलेले असतात. त्याच वेळेला देविका तिथे आलेली असते आणि देविका तिथे चौकशी करत असते. त्यावेळेला लगेच देविका चौकशी केल्यानंतर तिला कळून चुकतं की तिच्या आईचा ॲक्सिडेंट झालेला नाही. तेव्हा देविका म्हणते, म्हणजे ही कुणीतरी माझ्यासोबत मस्करी केली, पण कुणी केली? तेवढ्या सत्या मीरा तिथे येतात आणि सत्या मीरा आल्यानंतर सत्या बोलतो, मी केली. तेव्हा लगेच देविका बोलते, तुझी एवढी हिंमत, तू असं कसं काय बोललास? अरे तुला बोलताना काहीच कसं वाटत नाही? त्यावेळेला लगेच मोठ्यानी सत्या बोलतो, का वाटेल आणि काय वाटायची गरज? तू काय वागतेस या गोष्टीचा तू कधी विचार केलास? देविका तुझं वागणं बघ जरा किती चुकीचं झालंय ते. तेव्हा लगेच देविका बोलते, पुरे, मला आता हा विषय ताणायचाच नाहीये, हा विषय मला इथल्या इथे बंद झाला तर बरं होईल. त्यावेळेला लगेच मीरा बोलते, लाज नाही वाटत देविका तुला? अगं तुझी आई जिवंत असताना सुद्धा तू तिला मेले म्हणून सांगितलंस. अगं तुला आईबद्दल असं बोलताना काहीच कसं वाटत नाही? तेव्हा मात्र देविकाला खूप राग आलेला असतो आणि देविका बोलते, कोण आई? माझी कोणी आई नाही. तेव्हा लगेच सत्या बोलतो, अगं तू तर तुझ्या आईचीच चौकशी करायला इथे आलीस ना, आणि आता म्हणतेस की तुझी आई नाही म्हणून. देविका अगं जरा सुधार ग बाई, सुधार, कारण कधी नव्हे तर खरं बोल. तेव्हा लगेच देविका बोलते, प्लीज तुम्ही हे सर्व थांबवा, तुमचं काय चाललंय ना तेच मला कळत नाही, का असं वागताय तुम्ही, का मला त्रास देताय? तेव्हा लगेच सत्या बोलतो, आम्ही त्रास देतोय आम्ही? अगं स्वतःच्या मनाला विचार, तुझं काय चाललंय ते. तू जर का स्वतःच्या मनाला विचारलंस ना तर बरं होईल, कारण तुझ्या या वागण्याचा त्रास व्हायला लागलाय. खरंच तुझं वागणं हे पटेन असं झालंय. तेव्हा मात्र तिला खूपच राग आलेला असतो. त्याच वेळेला लगेच देविका बोलते, हो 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 आहे माझी आई जिवंत, काय करणार आहात तुम्ही? तुम्ही कितीही सांगितलं तरी माझ्या आईला समोर आणाल का? तेव्हा लगेच मीरा बोलते, देविका सत्य कधी लपत नसतं आणि खोटं बाहेर आल्याशिवाय कधी राहत नाही. आता तू कितीही खोटं लपवण्याचा प्रयत्न कर पण ते बाहेर येणारच. हे ऐकल्यानंतर मात्र चांगलाच धक्का देविकाला बसलेला असतो. तेव्हा देविका बोलते, तुम्ही कितीही प्रयत्न करा, काहीही करा, तरीसुद्धा तुम्ही माझं हे सत्य सर्वांसमोर नाही आणणार. तेव्हा मीरा देविकाला म्हणते, देविका तुझे दिवस भरले देविका, आता तुला कोणीही वाचवणार नाही. देविका तू कितीही प्रयत्न कर, काहीही कर, तरीसुद्धा तू कायमची गायकवाडांच्या घरातून बाहेर पडणार की नाही बघ, आणि तुला स्वतः आईच घराबाहेर काढतील की नाही बघ. हे ऐकल्यानंतर मात्र देविकाला खूप मोठा धक्का बसलेला असतो. देविका खूप चिडचिड करत असते. त्याच वेळेला लगेच देविका बोलते, पुरे, आता मला हा विषय ताणायचाच नाहीये. हा विषय जर का इथल्या इथे बंद झाला ना तर बरं होईल. आणि खरं सांगायचं तर हा विषय इथल्या इथे बंदच करा. तेव्हा मात्र देविकाला खूप राग आलेला असतो. त्याच वेळेला लगेच देविका म्हणते, सत्या आज तू माझ्याशी जे काही वागलास ना त्याची शिक्षा तर मी तुला देणारच. तेव्हा लगेच मीरा बोलते, हिम्मत सुद्धा करू नकोस माझ्या नवऱ्याकडे वाकड्या नजरेने बघायची. तशी जर का हिम्मत केलीस ना देविका तर तुला उद्ध्वस्त करेन. तुला माहिती नाही देविका मी काय काय निर्णय घेऊ शकते ती. तेव्हा मात्र देविकाला खूपच राग आलेला असतो. त्यावेळेला लगेच देविका मोठ्याने बोलते, बस झाला आता, आता मला या विषयावर काही एक बोलायचं नाही. हा विषय जर का इथल्या इथे थांबला तर बरं होईल आणि प्लीज हा विषय इथल्या इथे थांबवा. तेव्हा मात्र देविकाची खूपच चिडचिड झालेली असते. त्यावेळेला लगेच देविका मोठ्याने बोलते, एक गोष्ट लक्षात ठेवायची हा, तुम्ही आता माझ्यासोबत जे वागलात ना ते चुकीचंच वागलात आणि त्यासाठी तर मी तुम्हाला कधीच माफ करणार नाही. तेव्हा मात्र तिला खूप राग आलेला असतो. त्याच वेळेला लगेच सत्या बोलतोय, तुझ्या या खोटेपणाला नाही ना सर्वांसमोर आणलं आणि तुला नाक घसून माफी मागायला लावली तर नावाचा सत्या नाही. आता तू बघ तुझी कशी वाट लावते ती. तुम्हाला काय वाटतं मित्रांनो, खरोखर लवकरात लवकर सत्या देविकाचं सत्य सर्वांसमोर आणेल का? कमेंट करून नक्की कळवा आणि असेच मालिकेंचे नवनवीन अपडेट पाहण्यासाठी व्हिडिओला लाईक आणि चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. Thank you.